मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
स्मृतीच्या उत्पत्तीचे प्रकार. राजा म्हणाला, भंते, किती प्रकाराने स्मृती उत्पन्न होते? महाराज, सोळा प्रकारांनी स्मृतीचा उगम होतो ते सोळा प्रकार असे. एक, अभिज्ञेमुळे, पूर्वज्ञानामुळे स्मृती उत्पन्न होते. आयुष्मान आनंद, उपासिका खुजुत्तरा अगर ज्यांना अशी अभिज्ञा शक्ती प्राप्त झाली होती, असे लोक आपल्या पूर्वजन्मातील गोष्टीचे सुद्धा स्मरण करीत होते. दोन, बाह्य गोष्टीमुळे स्मृती उत्पन्न होते. जे विसराळू असतात त्यांना वेळोवेळी सांगत असल्यामुळे त्यास स्मरण होते. तीन, एखादा मोठा प्रसंग घडला असता स्मृती उत्पन्न होते, जसे राजांच्या अभिषेकाची व्यवस्था चालली असता त्यांना स्मरण होते किंवा स्वतःच्या श्रोतापत्ती फळाच्या प्रसंगामुळे स्मरण होते. चार, आनंदाच्या प्रसंगाने सुद्धा स्मृती उत्पन्न होते. अमक्यावेळी त्या गोष्टीने अतिशय आनंद झाला अशा स्मरणाने स्मृती उत्पन्न होते. पाच, दुःखद प्रसंगामुळे स्मृती उत्पन्न होते. अमक्या ठिकाणी त्या प्रसंगाने फार दुःख भोगावे लागले होते अशी आठवण होताच स्मरण होते. सहा, साम्य आढळून आल्यामुळे स्मृती उत्पन्न होते, जसे आपल्या आई, वडील, भाऊ, बहीण इत्यादी समान दुसऱ्या व्यक्तीस पाहून स्मरण होते किंवा एखाद्या उंट, बैल, गाढव वगैरे समान दुसऱ्या उंट, बैल किंवा गाढव दृष्टीस पडले असता स्मरण होते. सात, असमानतेमुळे स्मृती उत्पन्न होते, जसे अमक्याचे रूप असे आहे, शब्द असा आहे, सुगंध असा आहे, स्वाद असा व स्पर्श असा आहे व यांचा नाही असे दोन वस्तूंच्या असमानतेसंबंधी विचार करीत असता स्मरण होते. आठ, दुसऱ्यांनी सांगितल्यामुळे स्मृती उत्पन्न होते. अमक्या ठिकाणी असे घडले होते असे सांगताच आपणास स्मरण होते.
नऊ. एखादी खूण पाहून स्मृती उत्पन्न होते. एखादी खूण पाहून एखाद्या बैलासंबंधी स्मरण होते. दहा. प्रयत्न केल्याने स्मृती उत्पन्न होते. एखाद्या विसराळू मनुष्यास दुसऱ्याने आठवण करा, आठवण करा असे म्हटल्यानंतर तो प्रयत्न करतो आणि त्या गोष्टीचे त्याला स्मरण होते. अकरा. विचार करीत असता स्मृती उत्पन्न होते. अमक्या वाक्यानंतर अमके वाक्य लिहावयास पाहिजे असे उत्तम लेखकाला चटकन समजून येते. बारा. मोजणी करीत असल्यामुळे स्मृती उत्पन्न होते. हिशेबात प्रवीण असलेले मुनीम मोठमोठे गणित आणि बेरजा चटकन करून घेतात. तेरा. मुखोद्गत असल्यामुळे स्मृती उत्पन्न होते. पुन्हा पुन्हा घोकून पाठ करणाऱ्या लोकांना त्या गोष्टी चटकन आठवतात. चौदा. चिंतनामुळे स्मृती उत्पन्न होते. भिक्षू लोक चिंतनाच्या, समाधीच्या बळाने आपल्या पूर्वजन्मीच्या अनेक गोष्टीचे स्मरण करतात. एका जन्मीच्या असोत की अनेक जन्मीच्या, परंतु स्थळ, काळ, योनी व आकार इत्यादी सर्व प्रकारच्या स्थितींचे त्यांना स्मरण होते. पंधरा. संदर्भामुळेही स्मृती उत्पन्न होते. कोणी वकील आपल्या शागिर्दास म्हणतो की ते पुस्तक आण, त्यानंतर पुस्तक पाहतो व त्याला त्या कायद्याचे स्मरण होते. सोळा. कोणाकडे ठेवलेल्या वस्तूत पाहून यासाठी केलेल्या कराराची आठवण होते. सतरा. पूर्वानुभवामुळे स्मृती उत्पन्न होते. पाहिलेल्या रूपाचे, ऐकलेल्या शब्दांचे, उपभोगलेल्या सुगंधाचे, चाखलेल्या स्वादाचे, केलेल्या स्पर्शाचे व झालेल्या अनुभूतीचे स्मरण होते. महाराज, याच सोळा शब्द प्रयोगात सोळा स्मृत्या आल्या असल्या तरी त्या अनुक्रमाने सतरा आहेत. प्रकारांनी स्मृतीचा उगम होतो.